म्हणजे विज्ञान महोत्सव आहे हे, सायन्स एक्झिबिशन नाही आहे रेग्युलर. महोत्सव म्हणजे आम्ही साजरा करत आहोत. जसं आपण दिवाळी करतो, होली करतो, दिव ईद करतो, त्याप्रमाणे सायन्सला पण साजरा करावा अशी ही संकल्पना आहे. कारण सायन्समध्ये आपण आज ज्या प्रकारे जीवन जगतो त्या प्रकारे जीवन जगण्यासाठी लोकांनी खूप मोठे योगदान केलेले आहे, खूप सॅक्रिफायसेस केलेले आहे आणि त्यांच्या खूप अथक प्रयत्नामुळे आपण आज जे काय जग बघतो टेक्नॉलॉजीमध्ये पुढे गेलेला. पण हे कसं झालं तो दाखवण्यासाठी आमच्याकडे एक कार्यक्रम आहे, स्ट्रगल्स ऑफ सायन्स. म्हणजे वेगवेगळ्या शोधासाठी लोकांनी प्रयत्न कसं केलं ह्युमन बिंग्सनी, मनुष्यानी, आणि कुठपर्यंत आला. एक प्रयोग आमचा इथे आहे, ते सगळे स्टुडंट्सच्या एज्युकेशनसाठी, ते आहे थीम बेस्ड एक्झिबिशन. याच्यामध्ये एव्होल्युशन हा कन्सेप्ट आहे आणि एव्होल्युशनमध्ये सेलपासून तर मनुष्यापर्यंत कशी ग्रोथ आहे ते दाखवण्याचा एक प्रयोग आहे. इथे शिक्षकांचे पेपर प्रेझेंटेशन झाले की सायन्स शिक्षकांनी कसं शिकवावं. ते अठराशे शिक्षक जे आहे परभणीचे, पूर्ण जिल्ह्यातले, ते सगळे शिक्षक इथे उपस्थित होते काल कार्यक्रमाला आणि ते सगळे पेपर प्रेझेंटेशन झाले. टीचिंग एडच्या त्याच त्यांच्या एक स्पर्धा झाली. त्याच्यानंतर एक क्विज कॉम्पिटिशन आता होतोय आणि आमच्याकडे जिल्ह्याभरातले सगळे विद्यार्थी विजिटला येतो येत आहेत. यासोबत एक इंटर स्कूल सायन्स प्रोजेक्टची स्पर्धा पण आहे, ज्याच्यामध्ये आम्ही फर्स्ट प्राईज लॅपटॉप ठेवलेले आहे, सेकंड प्राईज टॅब ठेवलेला आहे आणि याच्यामध्ये एकशे पंचवीसपेक्षा जास्त एका दिवशी एकशे एकशे पंचवीसपेक्षा जास्त स्टॉल लागले आणि आज पण दुसरे नवीन स्टॉल्स तेवढेच लागलेले आहे. तर एवढे शाळा इथे प्रयोग दाखवत आहेत आणि याप्रमाणे आम्ही एक साजरा करतो या कार्यक्रम. याच्यामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम रोज दररोज संध्याकाळी पण आहे. त्या सांस्कृतिक कार्यक्रम जे आहे ते ते पण सायन्सवरच आधारित कार्यक्रम आहे. तर याप्रमाणे विज्ञान वृत्ती परभणी जिल्ह्याच्या सर्व विद्यार्थ्यांमध्ये निर्माण व्हावं याच्यासाठी हा कार्यक्रम आहे. आणि या कार्यक्रमाच्या चीफ गेस्ट म्हणून आपले न्यूक्लिअर सायंटिस्ट डॉक्टर अनिल काकोडकर, काल त्यांनी उद्घाटन केला कार्यक्रमाचा. खूप मोठे मान माणूस आहे ते. पोखरण टेस्ट आणि वगैरे त्याच्यात त्यांचा मोठा योगदान आहे. पद्मश्री, पद्मभूषण, पद्मविभूषण असे सायंटिस्ट डॉक्टर अनिल काकोडकर ते आले. ते खूप इम्प्रेस झाले. त्यांनी सांगितलं, मी आजपर्यंत असं या पद्धतीच्या कुठेही सायन्सचा कार्यक्रम बघितला नाही. तर हा कार्यक्रम एक यशस्वी कार्यक्रम होतोय आणि मला वाटतं रोज तीन चार हजार विद्यार्थी इथे सगळे जिल्ह्यातले शाळेचे ते व्हिजिट देत आहेत आणि सगळं एज्युकेशनल जे आहे ते सगळं बघत आहेत. I think याच्यामुळे खूप चांगल्या पद्धतीच्या एज्युकेशन, सायन्सच्या एज्युकेशन हे विद्यार्थ्यांना मिळत आहे आणि त्यांना नक्कीच सायन्स वृत्ती, विज्ञान वृत्ती निर्माण होण्यामध्ये फरक होईल. त्यांना सगळ्यात जास्त मोटिवेशन हे डॉक्टर अनिल काकोडकर मुळे लोक मुळे लोकांना, विद्यार्थ्यांमध्ये आणि शिक्षकांमध्ये हे झालेलं आहे. तर टीचिंग टीचर ट्रेनिंगसोबत विद्यार्थ्यांच्या सुद्धा सगळं कार्यक्रम आणि त्याशिवाय सांस्कृतिक कार्यक्रम हे सगळं एकत्रित हा उत्सव आहे.